वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या निमित्ताने जाहिराती देण्यात आलेल्या आहे. यावर शरद पवारांचा देखील नेमकं तुमच्या मनात काय?
पवार साहेबांचा फोटो, शेटे साहेबांचा फोटो, फोटो आणि शुभेच्छा. राजकीय प्रोग्राम नाही हा, हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात पवार साहेबांचा फोटो टाकल्यानं वाईट काय? टाकला नसता त्याच्या एवढं वाईट दुसरं कोणतंच नव्हतं.
का असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी त्यांच्याजवळ लहानसा मोठा झालो, शेटे साहेबांजवळ लहानसा मोठा झालो, हरिभाऊंजवळ लहानसा मोठा झालो. सगळ्यांचे फोटो टाकणं काय त्याच्यात वावगं नाही.
पण आपण जर बघितलं तर कुठेतरी आता जेव्हा भास्कर भगरे यांचे देखील लोकसभा निवडून आले, देखील त्यांचा फोटो देखील त्यांच्यासोबत चर्चेत होता. त्यानंतर त्यांचा वाढदिवस पण जर बघितलं तर एकीकडे राजकीय वर्तुळात देखील चर्चा आहे की कुठेतरी अजित पवार गटाचे काही आमदार शरद पवार गटात जातील का?
अशी तर काही चर्चा नाहीये, कारण काही आमदार म्हणताना बऱ्याच लोकांचं म्हणणं झिरवाळ परतीच्या वाटेवर. माझाच अजून काही म्हणजे अजूनही नाही, कधी निर्णयच होणार नाही परतीच्या वाटेवर. पण लोकांमध्ये चर्चा आहे. आता ते जनता जनार्दन आहे, काय त्यांना स्वातंत्र्य आहे, ते सांगतात, अंदाज लावतात आणि त्याच्यात तुम्ही जास्त अंदाजाला भर टाकता. मी इच्छुक राहिलो असतो तर मला भाजपातही उमेदवारी मिळाली असती, पण मला इच्छाच नव्हती लोकसभेची. त्याच्यामुळे हे कोणी सांगत असेल बा इच्छुक होते, मुळात राष्ट्रवादीने मागितलीच नाही ही जागा. राष्ट्रवादीने एक वेळ नाशिकची जागा मागितली, दिंडोरीची नव्हती मागितली.
आता आज संदीप गुळवेंनी देखील तुमची भेट घेतलेली आहे, तुम्ही त्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.
आता ते मला शुभेच्छा द्यायला आले वाढदिवसाच्या, मी त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. हा मानवता मानव धर्म आहे.
शुभेच्छा की पाठिंबा काय?
शुभेच्छा दिल्या, मागितला पाठिंबा तर सरळ सरळ राजकारणात मला पाठिंबाच द्या, तर लेखी न देता तोंडीला काय हे नाही ना. शुभेच्छा आहेत, शुभेच्छा सगळ्यांना. प्राणप्रतिष्ठा त्याचाही मी खुलासा केला होता. प्राणप्रतिष्ठा भूमिपूजन, मंदिराच्या इमारतीचं भूमिपूजन, तिथं ते प्रचाराला गेले आणि माझ्या हस्ते भूमिपूजन होतं अक्षयतृतीयेच्या मुहूर्तावर. योगायोगाने ती भेट झाली, मलाही त्यांनी बसायला लावलं, पण कार्यक्रम त्यांचा चालू होता तोपर्यंत मी मंडपाच्या बाहेर थांबलोय, संपल्यानंतर मी आत आलोय.
कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे नेमकी आता?
नाही, कार्यकर्त्यांची काय इच्छा तशी कार्यकर्त्यांनी अजून बोलून दाखवलेली नाही आणि कार्यकर्त्यांची इच्छा काही राहणार नाही आणि अशी काही इच्छा तर कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे का आपण दिल्या घरी सुखी राहू.